नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक आनंदाची न्यूज आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता भेटत होता ते वार्षिक 6000 रुपयाचा. मात्र आज एक सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आपल्यासाठी आलेली आहे, ती म्हणजे चक्क उपराष्ट्रपतीनं दिलेल्या गोड बातमीनंतर. आता ही बातमी काय आहे, कोणाकोणाला कोणता लाभ होणार आहे, काय सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायच्या आहेत. सुरुवात करूया आपण जे आहे मुख्य बातमीकडे. मुख्य बातमी काय सांगते आपल्याला हे बघूया. मुख्य बातमी सांगते की भारताचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी PM किसान योजनेबाबत एक मोठी मागणी केली आहे. भारताचे उपराष्ट्रपती महामहिम जे आहेत जगदीश धनखड हे हरियाणाचे असल्यामुळे शेती तिकडे जास्त आहे आणि त्यांनी जे आहे उपराष्ट्रपतीने शेतीबद्दल PM किसान योजनेबद्दल एक खूप मोठं बातमी जी आहे दिलेली आहे. एका गोष्टीमध्ये बोलताना त्यांनी सांगितले की सध्याची PM किसानाची रक्कम जी आहे अपुरी आहे. म्हणजे आपल्याला PM किसान योजनेअंतर्गत महिन्याला 500 रुपये तर वर्षांती 6000 रुपये. पण हे 6000 रुपये जे आहेत तीन टप्प्यात येतात. म्हणजेच तीन टप्पे म्हणजे कसे, 4000, 2000चा एक टप्पा, 2000चा, असे म्हणजे 4-4 महिन्यात तीन टप्पे होतात. मात्र त्यांनी सांगितलं की ही रक्कम एकदम अपुरी आहे. ही जी रक्कम आहे या रकमेने जे आहे शेतकऱ्यांचं काही भलं होऊ शकणार नाही आणि या रकमेमुळे जे आहे <clears throat> शेतकरी जे आहे आणखीन काही एवढा खुश नसल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे ही रक्कम वाढवण्याची गरज व्यक्त केली होती. त्यामुळे त्यांनी जे आहे त्यावेळेस व्यक्त केलं होतं की ही रक्कम जी आहे वाढवण्यात यावी, कारण शेतकऱ्याला खरं तर ह्या रकमेच्या तुटपुंज्या रकमेनं काही होणार नाही हे त्यांना कळालं आणि याच अट्टहासापायी त्यांनी जे आहे रक्कम वाढवण्याचं सांगितलं होतं. DBT direct benefit transfer, DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. जेवढ्या काही रकमा आहेत, जेवढ्या काही योजना आहेत त्याच्या सगळ्या रकमा आपल्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमधून येतात. म्हणजे सरकार डायरेक्ट आपल्या खात्यावर टाकतं. सध्या सरकार खतांसारख्या गोष्टींवर प्रत्यक्ष अनुदान सबसिडी देते. यानंतर मात्र उपराष्ट्रपतींचा यावरही एक गोष्टीचा सल्ला दिलेला आहे त्यांनी सरकारला, हे अनुदान सरळ शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTद्वारा जमा करावे. यामुळे अशाने शेतकरी जैविक किंवा रासायनिक खतं यातील निवड स्वतः करू शकेल. ठीक आहे, ही जी अमाऊंट आहे ही सबसिडी आहे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या नावावर जे आहे त्यांनी ट्रान्सफर करावे, जेणेकरून शेतकरी बंधू जे आहे डायरेक्ट DBTद्वारा आपल्या खात्यात आलेल्या रकमेनं शेतकरी जैविक किंवा रासायनिक खतं यातील निवड करू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाचा सल्ला त्यांनी जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेला आहे, ज्याच्यामुळे नरेंद्र मोदींसमोर आता काही गोष्टी त्यांनी जे आहे उघड केल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यानंतर मात्र पारदर्शकता वाढते, शेतकऱ्यांचे आर्थिक स्वातंत्र्य मिळते. DBT रकमेतून जे आहे तुम्ही जे DBT दिली डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, तर कोणत्या शेतकऱ्याला किती गेले ही सगळी पारदर्शकता वाढते आणि शेतकऱ्यांना जे आहे एक आर्थिक स्वातंत्र्य मिळतं की माझ्या खात्यात पैसे आहेत, मला अशा पद्धतीने खर्च करायचा आहे. मात्र सगळ्यात मोठी घोषणा त्यांनी केलेली आहे, सगळ्यात मोठी एक मागणी त्यांनी केलेली आहे आणि ती म्हणजे PM किसान रकमेतील 30,000पर्यंत वाढवायची. बरोबर मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं, PM किसान योजनेची रक्कम जी आहे 30,000पर्यंत वाढवायची. म्हणजे PM किसान योजनेची जी रक्कम आत्तापर्यंत होती 6,000 रुपये वर्षाला, ती आता डायरेक्ट 6 पंचे 30, 5 पटीनं वाढवायचं सल्ला त्यांनी मोदींना दिला आहे. म्हणजेच त्यांच्या म्हणण्यानुसार 6,000 ही खूप तुटपुंजी रक्कम आहे आणि यामुळे शेतकऱ्यांचं काहीच भलं होत नाही आणि यामुळे वार्षिक जे आहे DBT सरळ 30,000 रुपये मदत शेतकऱ्यांना देण्यासाठी त्यांनी मोदींना एक आग्रहाचं तिथेच्या तिथंच संदेश दिलेला आहे. व उपराष्ट्रपतींनी मोदींना सांगितलं आहे की जर सगळं अनुदान थेट DBTद्वारे दिले गेले तर प्रत्येक शेतकऱ्याला 30,000पर्यंत मदत मिळू शकते. तुम्ही जर सगळ्या गोष्टी DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ठीक आहे, म्हणजे याचा साधा अर्थ असतो कोणत्याही योजनेचे पैसे डायरेक्ट आपल्या खात्यात जाणे, बाकी दलालामार्फत न येणे. जे पैसे दलालामार्फत येतात त्या रकमा आपल्याकडे गव्हर्नमेंटकडून 100 निघाले तर दलालामार्फत आपल्याकडे 70 येतात, दलाल 30% वाटेदार असतो. मात्र डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अशी असते की सरकारकडून कटली की थेट खात्यात सेकंदात आपल्या 100 कटले तर 100, 1000 कटले तर 1000. तर अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांचे व्यवहार सगळे तुम्ही थेट अनुदान DBTद्वारे दिले तर प्रत्येक शेतकऱ्याला 30,000 रुपयापर्यंत मदत मिळू शकते. यानंतर त्यांनी काय सांगितलं बघा, महागाईप्रमाणे शेतकऱ्यांनाही दरवर्षात वाढ मिळावी. यानंतर मात्र दरवर्षी कसं महागाई वाढते, महागाई भत्ते वाढतात, महागाई भत्ते वाढल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना बोनस भेटतो, पेमेंट भेटतात वाढून. तसेच काही सरकारी नॉन सरकारी कर्मचाऱ्यांना प्रायव्हेट कंपन्यांना गिफ्ट भेटतात, पुन्हा एक एक दोन दोन महिन्याच्या सॅलऱ्या भेटतात. मात्र इथे शेतकऱ्यांचं काय, शेतकऱ्यांना काहीच भेटत नाही असं उपराष्ट्रपती यांनी डायरेक्ट तोंडावर सांगितले. यानंतर जसे खासदार आमदारांचे वेतन महागाईप्रमाणे वाढते तसेच शेतकऱ्यांनाही दरवर्षी वाढ मिळायला हवी आणि हे त्यांचं परखड मत होतं. कारण शेतकरी हे जे आहे अन्नदाता आहे आणि सगळं काही चाललं मात्र अन्नदाताच खुश नसेल तर काय फायदा. यानंतर मात्र शेतकरी म्हणजे अन्नदाता नव्हे तर भाग्यविधाताच आहे असं जे आहे धनखड यांनी म्हटले आहे. शेतकरी जे आहे तुम्हाला पोसतो, अन्न खाऊ घालतो, अन्नदाता आहे, म्हणजेच तुमचा जीवनाचं रक्षण करतो, म्हणजे भाग्यविधाता आहे असं त्यांनी म्हटलं आहे. त्यांनी भारतातील शेतकऱ्यांचे महत्त्व अधोरेखित करत म्हटले आहे, शेतकरी फक्त अन्नदाता नाही तर राष्ट्राचे भाग्य घडवणारा आहे. कारण आपला शेतीप्रधान कृषीप्रधान देश असल्यामुळे इथून जवळपास जे आहे कृषीसाठी खूप आयात निर्यात जे आहे होत असते आणि यामुळे जे आहे त्यांनी सांगितलं आहे.
की बाकीच्या देशात दुसरं काही महत्त्वाचं असेल, पण आपल्याकडे प्रायमरी जी गोष्ट असेल तर ती शेती आहे. आपलं आयात निर्यात, उत्पन्न, खर्च आणि सगळं काही जे आहे शेतीवर निर्भर आहे. आपण कृषीप्रधान आहोत, हे त्यांनी आठवण करून दिली. यानंतर अमेरिकेच्या उदाहरणाचा उल्लेखसुद्धा केला. उपराष्ट्रपती साहेब म्हणले की अमेरिकेत शेतकऱ्यांना थेट मदत दिली जाते, त्यामुळे त्यांची उत्पन्न पातळी इतरांपेक्षा जास्त असते. म्हणजे याचाच अर्थ परत एकदा त्याच गोष्टीवर त्यांनी अधोरेखित केला की ही सगळी जी फॅसिलिटी आहे DBT मार्फत द्यायला पाहिजे. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. आदला नको, मधला नको किंवा दलाल नको, डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात पैसे वळवायला सुरुवात करा, म्हणजे शेतकऱ्याला बेनिफिट भेटेल आणि त्याला स्वातंत्र्य द्या की त्याला काय खरेदी करायचं आहे आणि काय नाही. तुम्ही मध्ये बिलकुलच जे आहे दलाल किंवा स्वतःची मर्जी चालवू नका, असं त्यांनी सांगितलं आहे. शेतकऱ्याच्या मुलांना ॲग्रो उद्योजक बनण्याचा सल्लाही दिला. त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या मुलांना ॲग्रो उद्योजक बनना. यानंतर त्यांनी ग्रामीण तरुणांसाठी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. पारंपरिक शेतीपुरते न थांबता इतर कौशल्ये शिकावीतील आणि यानंतर मात्र अन्न प्रक्रिया, बागायती, रोपवाटिका, औषधी वनस्पती यांमध्ये संधी शोधाव्यात. आता तंत्रज्ञान समोर चाललं, AIचं जग यायले, त्यामुळे पारंपरिक शेतीपेक्षा आता पारंपरिक तर शेती आहेच, मात्र आणखीन काही करता येतं का, अशा पद्धतीनं जे आहे त्यांनी सांगितलं. बाहेर देशातून काही प्रजाती आणून इथे लावूनही बक्कळ पैसा जे आहे इथलचे काही तरुण कमवत असून त्यासारखे काही नवीन प्रयोग करता येतात का, असं त्यांचं मत होतं. सरकार अशा नवोदित ॲग्रो उद्योजकांना प्रोत्साहन द्यावं, म्हणजे जर अशी कोणाची करायची इच्छा असेल तर सरकारने त्या सबसिडी म्हणून प्रोत्साहन द्यावं, थोडा आर्थिक पाठबळ द्यावं, असं त्यांचं म्हणणं होतं. जर याचा निष्कर्षच काढायचा झाला तर मुख्य मुद्दा असाच होता की PM किसान रकमेचा 6,000 वरून हप्ता वाढवून जे आहे 30,000पर्यंत करावा. यानंतर मात्र खत इंधनावर अनुदान थेट खात्यात टाकावं, ज्यामुळे जे आहे शेतकऱ्याला डायरेक्ट मदत होईल. यानंतर महागाईचा परिणाम शेतकऱ्यांना सुद्धा जाणवतो, त्यांच्याही घरात महागाई जाणवते, यामुळे निधीत दरवर्षी वाढ व्हावी आणि 30,000पर्यंत निधी जे आहे देण्यात यावा. शेतकऱ्यांची मुले शेतीशी संबंधित नव उद्योजक बनतील आणि ती बनवण्यासाठी सरकारने प्रयत्नही केले पाहिजेत. तर असे मुद्दे काही जे आहे उपराष्ट्रपतीने मांडले होते. यानंतर मात्र ही मागणी शेतकऱ्यांच्या बाजूने एक मोठं पाऊल आणि क्रांतिकारक पाऊल ठरू शकेल. केंद्र सरकार यावर काय निर्णय घेतं हे पाहणे महत्त्वाचे आहे. मात्र ह्या जर मागण्या मान्य झाल्या तर आज 6,000 रुपयाप्रमाणे 6 पंचे 30 म्हणजे 30,000 वर्षाला, तर महिना किती, तर महिना आपल्याला पडेल जवळपास 2500चा आणि हप्ता कितीचा पडेल तर 10,000चा. तर 10,000चा हप्ता जवळपास जे आहे शेतकऱ्याला भेटणार, असं याप्रमाणे मागणी होती. तर मित्रांनो, शेती संदर्भातील लाडकी बहीण आणि इतर जे आहेत योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर लाईक जरूर करा. ठीक आहे.